नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. बघा, आज आपण बघणार आहोत की इंग्लिशमध्ये जे काही मोठे शब्द असतात, या मोठ्या शब्दांमध्ये आपल्याला छोटे शब्द कसे शोधता येईल आणि त्याचा अर्थ कसा काढायचा. हे केव्हा होईल? ज्यावेळेस आपल्याला ॲक्च्युली ते शब्दकोश आपल्याला माहीत असेल, म्हणजे जास्तीत जास्त शब्दाचा अर्थ जेव्हा आपल्याला माहीत जेव्हा असते त्यावेळेस आपण काय करू शकतो, मोठ्या शब्दातून छोटे शब्द ज्याचा अर्थ असतो ते काढू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक टिक या ठिकाणी सांगतो की कसे काढायचे, कसे ओळखायचे आणि नेमकं लिहायचं कसं. तर चला तर आपण बघूया. समोर जाण्या अगोदर माझं नाव आहे manoj hadke. आपल्या व्हिडिओला तुम्ही पहिली वेळ बघत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये एक तुमचं म्हणजे ॲक्च्युली मला प्रेरित करण्यासाठी छानसे एक कमेंट्स करा. तर बघूया आपल्याला काय करायचं आहे की मोठ्या शब्दांमध्ये आपल्याला अर्थपूर्ण असलेले छोटे शब्द शोधायचे आहेत. कसे शोधायचे? कारण हे मी अगोदर सांगितलं, हे कसे माहीत पडते, ज्यावेळेस आपल्याला त्या शब्दांचा परिपूर्ण अर्थ माहीत असतो त्यावेळेस आपण काय करू शकतो, मोठ्या शब्दातून छोटे शब्द ज्याचा अर्थ आहे असे शब्द आपण काढू शकतो. चला तर बघूया. आणि कुठल्या भाषेमध्ये म्हटलं मी, इंग्रजी भाषेमध्ये. चला तर बघूया, तुम्ही सुद्धा भरपूरसे बघत असाल. आपल्या टायटल आहे शब्दांमध्ये असलेले छोटे शब्द कसे शोधायचे, मोठ्या शब्दांमध्ये असलेले छोटे शब्द कसे शोधायचे आणि जे अर्थपूर्ण असणार आहे. ठीक आहे, तर पहिला शब्द आहे मँगो, बरोबर आहे. मँगो तुम्हाला पूर्ण माहित आहे. आता या ठिकाणी मँगो शब्दाचा आपण एका विचार जर केला तर मॅन गो, गो म्हणजे जाणे हे एक वर्ब आहे आणि मॅन काय आहे, एक नाउन आहे, बरोबर आहे. तर दोन्ही शब्दाला आपण जर कनेक्ट केलं तर एक शब्द बनतो, एक नाउन त्याचा तयार होतो, काय, मँगो, बरोबर. मँगो तुम्हाला माहिती आहे, मँगो मीन्स आंबा, आहे की नाही. तर ॲक्च्युली आपल्याला मोठ्या शब्दांमधून जर छोटे शब्द जर काढायचे जर असले तर तुम्ही या प्रकारे काय करू शकता, त्यांना काढू शकता. MAN, man means माणूस, बरोबर आहे, कॉमन नाउन. आणि GO go, go means verb है ना, गो म्हणजे जाणे. तर असे भरपूरसे काही एक्झाम्पल मी तुम्हाला दिलेले आहे. चला तर आपण बघूया. तर त्या एका शब्दावरून तुम्ही जो मी तुम्हाला एक ॲज अ एक्झाम्पल म्हणून सांगितला मँगो, असे काय करू शकता. इतर जे शब्द ॲक्च्युली तुमच्या टेक्स्टबुकमध्ये किंवा वाचण्यामध्ये कदाचित आले, डोळ्यासमोर आले तर नक्कीच काय करा, त्यांना सुद्धा असे डिफरंट करून त्यांचा अर्थ माहीत करून घ्या. म्हणजे ॲक्च्युली ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर काय होते, मुलांना काय होते की शब्दांचे मिनिंग ज्या माहीत नसेल ते माहीत व्हायला लागते. ठीक आहे, या शब्दांचा अर्थ जर समजा माहीत नसेल तर ते शब्द माहीत व्हायला लागतात, एक आवड, इंटरेस्ट तयार होतो या पद्धतीने जरी अभ्यास केला तर. चला तर बाकीचे सुद्धा आपण बघूया. हाऊस, हाऊस घर, या ठिकाणी काय केलं, HO ला काढून टाकलं आणि USE use उपयोग करणे. ठीक आहे, त्यानंतर आहे मंकी, मंकीचा MON काढून टाकला, की KEY, की मीन्स चावी, है ना. त्यानंतर आहे फॉरेस्ट, फॉरेस्ट जंगल, फॉरेस्ट जंगल. त्या ठिकाणी काय केलं, रेस्ट, रेस्ट आराम.
REST forest मधला. त्यानंतर आहे एअर. एअर मीन्स केस. काय केलं फक्त? AIR, air means हवा, है ना. प्रत्येक शब्दांमध्ये काय आहे? एक छोटा शब्द दडलेला आहे आणि तो अर्थपूर्ण आहे. त्यानंतर आहे मदर. मदर, मदर आई, त्यातला एम काढून टाकला, अदर. अदर मीन्स दुसरे. ओल्ड, कोल्ड, कोल्ड मीन्स थंड, कोल्डचा सी काढून टाकला, ओल्ड, ओल्ड मीन्स जुना. ड्रिंक, ड्रिंक मीन्स पिणे, what ever that water, आहे की नाही? तर ड्रिंक पिणे, ड्रिंकचं काय केलं? DR काढून टाकला आणि INK, ink means शाई, बरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला मी जे काही एक्झाम्पल या ठिकाणी जे दिले सर्व महत्त्वाचे एक्झाम्पल आहे समजण्यासाठी. या दिलेल्या एक्झाम्पलचा अभ्यास करून तुम्हाला इतर जे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये किंवा जे काही तुम्ही इंग्लिश रिडिंग करत असाल त्या रिडिंगमध्ये असे जे छोटे शब्द जर सापडले तर नक्कीच काय करा, ते मोठे शब्द पहिले काढा आणि मोठे शब्द काढल्याच्या नंतर त्यातून छोटे शब्द कुठले निघते ते काढा, त्याचा अर्थ काय आहे ते बघून घ्या. म्हणजे असे काय होतं ऍक्च्युअली मोठ्या शब्दांचा अर्थ तुम्हाला माहीत पडतो आणि जे छोटे शब्द जे आहे त्यांचाही अर्थ काय आहे ते तुम्हाला माहीत पडते. होऊ शकते एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा चुका होऊ शकते, पण ज्यावेळेस तुम्ही असं सराउंडिंगमध्ये जर या भरपूरसे शब्द जेव्हा काढाल त्यावेळेस काय होणार आहे, मोठ्या शब्दाचा अर्थ तुम्हाला ऍक्च्युअली माहीत होऊन जाणार आणि छोट्या शब्दांचा अर्थ तुम्हाला लर्न होऊन जाणार. म्हणजे काय करावं लागते, पाठ करण्यापेक्षा ह्या जर ट्रिक तुम्ही जर वापरल्या तर काय होऊ शकते, भरपूरसे शब्द तुमच्या लक्षात येऊ शकते आणि ते शब्द तुम्हाला काय करायचं आहे, इव्हन डेली यूजमध्ये वापरायचे आहे. ओके, म्हणजे सराउंडिंगमध्ये जर तुम्ही असे शब्द जर काढत राहिले, अभ्यास करत राहिले, नक्कीच न पाठ करता हे शब्द आपल्या लक्षात राहील आणि आपल्याला जास्त स्ट्रेस येणार नाही अभ्यासाचा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि नवीन जर असाल आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छोटीशी कमेंट्स, छानशी कमेंट्स नक्कीच करा. ठीक आहे, thank you.